नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. यावर्षी नवीन आर्थिक वर्षामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने त्यांचे PF फंडातून पैसे काढण्याच्या नियमामध्ये थोडासा बदल केलेला आहे. नोकरी करत असताना कर्मचाऱ्यांच्या PF खात्यामध्ये त्यांच्या पगारातून काही रक्कम कट होऊन त्यांच्या PF खात्यामध्येही जमा होत असते आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांना हे पैसे मिळत असतात. जर मध्यंतरी कोणतीही आणीबाणी आली तर कर्मचाऱ्यांना हे पैसे वापरता येत नव्हते, परंतु आता आरोग्य आणीबाणीच्या काळात PF फंडातून कर्मचाऱ्यांना पैसे काढता येणार आहे. आता EPF सदस्य 68J या दाव्याअंतर्गत कर्मचाऱ्यांना 1 लाख रुपये काढता येणार आहेत. ही मर्यादा याआधी केवळ 50,000 इतकी होती. या संदर्भातील सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल केलेले आहेत. यामुळे सदस्य त्यांच्या गरजांसाठी फॉर्म 31द्वारे PM फंडातून पैसे काढू शकतात. यामध्ये लग्न, कर्जाची परतफेड, घर, जमीन, फ्लॅट खरेदी करणे, उपचार घेणे, मुलांचे शिक्षण यासारख्या गरजांसाठी तुम्हाला आता पैसे काढता येणार आहेत. PF सदस्य EPFच्या पॅरा 68J अंतर्गत एखादा कर्मचारी त्यांच्या स्वतःच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आजारपणासाठी उपचारासाठी PF फंडातून आधी पैसे घेऊ शकतो. याआधी सदस्यांना केवळ 50,000 रुपये काढता येत होते, परंतु नियमामध्ये बदल केल्यानंतर आता सदस्य या PF फंडातून 1 लाख रुपयापर्यंत किंवा 6 महिन्याचा मूळ पगार आणि DA यापैकी जे कमी असेल ते काढू शकतो. यासाठी कर्मचाऱ्यांना फक्त फॉर्म 31 सोबत हे प्रमाणपत्र देखील सादर करणे आवश्यक राहणार आहे, ज्यावर त्यांची आणि डॉक्टरांची सही असणे गरजेचे आहे. आपण आपत्कालीन गरज असताना कर्मचारी PF फंडातून पैसे काढू शकतो. त्यासाठी काही नियम आणि मर्यादा दिलेल्या आहेत. कलम 68J मध्ये आजाराच्या उपचारासाठी PF खात्यातून किती रक्कम काढायची आणि त्यासाठी आवश्यक अटींची माहिती ही थोडक्यात दिलेली आहे. EPF खात्यातून आगाऊ पैसे काढण्यासाठी कर्मचाऱ्याला फॉर्म 31 भरणे हा कंपल्सरी आहे. फॉर्म 31 अंतर्गत कर्मचारी खालील नमूद दिलेल्या वस्तूमधून पैसे काढू शकतो. पॅरा 68B मध्ये घर किंवा फ्लॅट खरेदी करण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी तो अर्ज करू शकतो. पॅरा 68BB मध्ये बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी सुद्धा तो काढू शकतो. परिच्छेद 68H मध्ये तो विशेष गरजांसाठी तो कर्ज उचलू शकतो. पॅरा 68J मध्ये स्वतःच्या किंवा कुटुंबातील सदस्याच्या आजाराच्या उपचारासाठी तो पैसे उचलू शकतो. पॅरा 68K तुमच्या लग्नासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या लग्नासाठी तो अर्ज करू शकतो. अपंग कर्मचारी असेल तर पॅरा 68N अंतर्गत PF खात्यातून पैसे तो काढू शकतो. कर्मचारी त्यांच्या निवृत्तीच्या 1 वर्ष आणि आधी पॅरा 68NN अंतर्गत पैसे काही प्रमाणात काढू शकतो. कर्मचाऱ्यांचे निवृत्ती जीवन सुधारण्यासाठी EPF ही सरकारी योजना आहे. यामध्ये कर्मचारी आणि कंपनी त्यांच्या नोकरीदरम्यान दरमहा ठराविक रक्कम जमा करते. सोबतच सरकार त्यावर्षी दरवर्षी व्याज देत असते.